दादा, आमच्या घरात मांस, मटण, मच्छी, मांसाहार किंवा दारू कोणी पिणार नाही. काय होतं महाराज माहिती आहे का? माहिती आहे का काही तुम्हाला? सगळं कालच कळालं की कशामुळे काय होतं म्हणून. दारू, सिगरेट, बीडी, विमल, गुटखा, तंबाखू. त्या सिगरेटच्या पॉकेटवरती लिहिलेलं असतं, तंबाखू क्युजेस कॅन्सर. एकदम घाण चेहरा असतो सडलेला, आणि तरी सुद्धा एकदम मोठ्या थाटामाटाने पितात. का? काय काय मिळतंय ते व्यसन? काय ते व्यसन करायचं जे 15-20 मिनिटात, 1 तासात, 2 तासात उतरून जाईल? व्यसन नामाचं पाहिजे असं तुकाराम महाराज या कूट अभंगामध्ये सांगतात. जर नामाचं व्यसन लागलेलं नाहीये, कुणाकडे आहे का गुटखाची पुडी? मी तुम्हाला दाखवतो की त्याच्यावरती विष आहे असं लिहिलेलं आहे. आणता येईल का नवीन पुडी? घेऊन या रे दुकानावरून नवीन पुडी घेऊन ये बरं, जा. एक विमलची पुडी घेऊन ये, मी दाखवतो त्याच्यावर. जा, माझ्याकडून पैसे घे नंतर. एक मोठी पुडी घेऊन ये, मी दाखवतो तुम्हाला की त्याच्यात किती विष भरलेलं आहे. तयारच आहे, द्या बरं. तुम्हाला इथेच वाचून दाखवतो की तिच्यात किती विष आहे. याच्यात काय लिहिलेलं आहे माहिती आहे का? इन्ग्रेडियंट्स याच्यात लिहिलेलं आहे, या घाण पुडीमध्ये लिहिलेलं आहे, इन्ग्रेडियंट्स लिहिलेले आहेत. काय लिहिलेलं आहे? Betel nuts, catechu, lime, cardamom, menthol, natural flavours, natural artificial flavouring substance, artificial flavours, saffron flavour and saffron. In case of consumer complaint, contact customer care manager of at above. याच्यावर लिहिलेलं आहे की याच्यामध्ये कुठलीच केसर मिक्स नाही. केसर काय किलो आहे? 1 लाख रुपये किलो. सॅफ्रॉन म्हणजे केसर, इंग्लिशमध्ये म्हणतात सॅफ्रॉन. 1 लाख रुपये किलो सॅफ्रॉन आहे. आणि तो हरामखोर अजय देवगण बोले जुबान केसरी याची ॲडव्हर्टाईज करतो. मग खाणारे स्वतःला अजय देवगण समजतात का की शाहरुख खान समजतात? हा, याच्यात लिहिलेलं आहे की CATACHU हा जो कोब्रोलिक ॲसिडचा प्रकार आहे, हे ॲसिड आहे एक प्रकारचं. हे ॲसिड डोळे धुण्याचं काम करतं. तुम्हाला माहिती आहे मोतीबिंदूचं ऑपरेशन होतं आणि ती ज्यावेळेस डोळ्याच्या वरची ही पापडी काढून डॉक्टर आतमधला तो काच काढतात, ते मोतीबिंदू काढतात, त्याच्यानंतर ही काही असं जुडत नाही, डॉक्टर काही शिवत नाही, तेव्हा हे कोब्रोलिक ॲसिड, हे घ्या बाबा तुमचं, माझ्या कामाचं नाही.
हे कोब्रोलिक ॲसिड या सुपारीला जोडल्या जातं. ही सुपारी उकळल्या जाते. अनेक प्रकारचे घातक हे सबस्टिट्यूट इन्ग्रेडियंट्स तिच्यात मिळवले जातात आणि मग तुम्ही ते बडेच्या म्हणजे एकदम आनंदाने खातात. कशासाठी? कशासाठी? एक चव यावी म्हणून. मंडळी बरोबर का? गावात कुणाला कॅन्सर झालाय का? कधी बघितलंय का त्या व्यक्तीचं मुख तोंड? तो व्यक्ती झाकून ठेवतो, नळी असते टाकलेली तोंडामध्ये. मला सांगायचा उद्देश हा आहे की तुम्ही नाम भजन करा, त्याचं व्यसन लावा. हे सिगरेट, बिडी, तंबाखू याचं व्यसन करून इतका घाण वास येतो तोंडाचा की समोर उभं राहायची इच्छा नाही होत. आणि एक लक्षात घ्या, तुम्ही बघितलंय का कधी की एखाद्या वेळेस तुम्ही 100% बघितलं, ज्या ठिकाणी विमल पुडी आणि तंबाखूचे पुडी थुंकणारे जे लोक थुंकतात त्या ठिकाणी असलेली झाडं, झुडपं, गवत वर्षानुवर्ष येत नाही, मरून जाते ती जमीन, मरून जाते अक्षरशः. मग जमीन जर मरते, एवढं जर ते घातक आहे, माणसाचा देह जो खात नाही, जो हे व्यसन करत नाही, सांगून बघ, लक्ष देऊ नका. थोडेसे सकाळी उठल्या उठल्या 5 वाजता, रात्री 9 9:30ला झोपल्यानंतर सकाळी 5 वाजता उठल्यानंतर थोडे ज्वारी बाजरीचे दाणे तोंडात टाका, त्यांना गुळवा आणि कोंबड्यांपुढे फेका. जेवढ्या कोंबड्या खातील तेवढ्या एक दिवस संध्याकाळपर्यंत मरून जातील. का? फक्त तुम्ही ब्रश न करता ते खाऊन ते दाणे फेकले म्हणून. आणि त्याच्याही मध्ये हे कोब्रोलिक ॲसिड तुम्ही तोंडात टाकता, खातात, पचापचा थुकत राहता तिकडे तिकडे, आणि ती घाण होते. तिथे काही उगत तर नाही, पण ती घाण मात्र निघत नाही ते डाग पडल्यानंतर. एवढा पक्का कलर, तो जो फ्लेवर ते जे लिहिलेलं आहे ना त्याच्यावर, तो फ्लेवर नाहीये, तो रंग आहे, आर्टिफिशियल रंग आहे तो. खात असाल तो तुमचा विषय, आर्टिफिशियल रंग आहे. आणि हे व्यसन आपण करतो, इतकं घातक व्यसन. मला हा विषय घ्यायचा नव्हता, पण आम्ही सगळे असे सहज टाइमपास रात्री बसले होते 12-1 वाजेपर्यंत इथे, त्याच्यामुळे हा विषय आला. आणि नाम संकीर्तन आलं, भजन आलं म्हणून घेतला मी विषय.